नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, ही पोस्टमार्टेम नावाची एक काही व्हिडिओंची मालिका मी तयार करतोय. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला ही मालिका तुम्ही ऐकत असाल त्यावेळेला मी अयोध्येत असणार आहे. 20 जानेवारीच्या संध्याकाळी म्हणजे दुपारच्या फ्लाईटने मी अयोध्येला जाणार आहे आणि 24च्या फ्लाईटने अयोध्येतून मुंबईत येणार आहे. आणि मधले 5 दिवस मला काही व्हिडिओ करता येणार नाहीत, कारण तांत्रिक बाबतीत मी लंगडा आहे. तिकडे काय व्यवस्था असतील कल्पना नाही. सुरक्षेच्या माध्यमातून त्यांनी जे काय बंदोबस्त केले त्याच्यामध्ये अगदी मोबाईल फोनसुद्धा आणता येणार नाही असं सांगण्यात आलं आहे. आणि म्हणून 5 दिवस अगदीच चॅनेलवर काही ऐकायला मिळणार नाही अशी तक्रार लोकांची होऊ नये म्हणून ही एक मालिकासारखी मी बनवतो आहे, जी राजकारणाशी संबंधित आहे आणि साधारणतः गेले 1.5 वर्ष याचा गाजावाजा चालू आहे. आणि ती राजकीय घटना म्हणजे महाराष्ट्रातली राजकीय उलथापालथ आहे, ज्याची सुरुवात 20 जून 2022 रोजी महाराष्ट्र विधानसभेतून विधान परिषदेत निवडून जाणाऱ्या मतदानातून झाली. कारण त्या दिवशी संध्याकाळी झालेल्या मतदानाची मोजणी चालू असताना महाराष्ट्रातले शिवसेनेचे काही आमदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरतला गेले आणि सकाळच्या वर्तमानपत्रात बातम्या होत्या की 10पैकी काँग्रेसचे 2 उमेदवार होते, त्यातला एक पराभूत झाला, भाई जगताप जिंकले आणि चंद्रकांत हंडोरे पराभूत झाले आणि भाजपचा मात्र जादाचा टाकलेला एक आमदार निवडून आला विधान परिषदेत. या बातम्या सकाळच्या वर्तमानपत्रात होत्या आणि लोक वर्तमानपत्र बघत होते आणि त्याच वेळेला वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या बघत होते. तर शिवसेनेचे आमदार फुटल्याची किंवा सुरतला निघून गेल्याची बातमी गाजत होती आणि तिथून सुरुवात झाली 20 जूनला. आणि काल परवा 20 जून 2022 आणि काल परवा म्हणजे 10 जानेवारीला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालानंतर त्यावर पडदा पडला असं म्हटलं जातं आहे.
पण हे इतकं सोपं आणि सरळ नसतं मित्रांनो. राजकारण हे इतकं सोपं सरळ असतं तर त्यामध्ये नेते, वरिष्ठ नेते, ज्येष्ठ नेते, हायकमांड हे शब्द आले नसते. राजकारण प्रचंड गुंतागुंतीचं असतं आणि ते हिमनगाचं टोक वर दिसतं, त्याच्या 7-8 पट हिमनग समुद्रात पाण्यात बुडालेला असतो असं म्हणतात. तसंच राजकारणाचं असतं. बातम्यातून, घडामोडीतून आणि आपल्या कॅमेऱ्यातून जे काय समोर येतं ते सगळंच नसतं. कधीकधी ते फक्त क्षुल्लक असतं, सूचक असतं. आणि म्हणून हे जी महाराष्ट्रात उलथापालथ झाली त्याची जी सगळी घटना आहे आणि त्याचा पूर्वेतिहास आहे याची एक मालिका बनवावी असा अनेकांनी आग्रह धरला होता की तुकड्या तुकड्यात सांगण्यापेक्षा सलग आम्हाला हे सगळं समजावा. तर मी म्हटलं चला 5 दिवस आपण सुट्टीवर असणार आहोत, तर हा विषय असा करू की तो लोकांना समजवायला उपयोगी पडेल आणि त्याची एक डॉक्युमेंटेशन असल्यासारखं होईल. कारण अनेक गोष्टी अशा आहेत की अगदी आमदार सुरतला गेले इथपासून सुरुवात झाली असं जे समजतो तसं बिलकुल नाही आहे, त्याच्या खूप आधी सुरुवात झाली आहे. एखाद्या चित्रपटाची पटकथा आधी तयार होते, प्रत्यक्ष त्याचं चित्रण नंतर सुरू होतं. सगळं चित्रण झाल्यानंतर त्याचं संपादन म्हणजे एडिटिंग सुरू होतं आणि 10 तास किंवा 8 तासाचं जे शूटिंग असतं ते कसंबसं 2.5-3 तासात आणून बसवलं जातं, जो चित्रपट आपण बघतो. पण त्याची सुरुवात एका कथासूत्रापासून आणि एका पटकथेपासून होत असते. कथासूत्र असतं, त्याच्यावरून कथेचा ढाचा बनवला जातो. कथेच्या ढाच्यावरून ते सगळं कथानक वेगवेगळ्या तुकड्यामध्ये बनवलं जातं, त्याला पटकथा म्हणतात. त्यातून पुढे चित्रण होतं आणि चित्रणानंतर एडिटिंग आणि फायनल प्रॉडक्ट असा जो प्रवास असतो. तसंच मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं जे ही राजकीय उलथापालथ आहे ती आपल्याला दिसली किंवा दाखवली गेली किंवा भासवली गेली, त्या पलीकडे खूप दूरगामी खेळ होता, पटकथा होती, कथासूत्र होतं आणि ते तुमच्यासमोर उलगडलं पाहिजे. आणि ते तुम्ही जे काय आत्तापर्यंत ऐकलं, बघितलं किंवा समजूत करून घेतले त्याच्या पलीकडचं आहे हे विसरू नका, बिलकुल विसरू नका. खूप त्याच्या पलीकडचं कथासूत्र आहे मित्रांनो. आणि म्हणून त्याला मी पोस्टमार्टेम याचं काय, जे होऊन गेले त्याच्यानंतर त्याचं काय म्हणतात ते शवविच्छेदन करणं हा जो प्रकार असतो.
की मृत्यू झाला, पण मृत्यू का झाला त्याची जी कारणमीमांसा असते, चिकित्सा असते, तशी या सगळ्या घटनाक्रमाची चिकित्सा तुम्हाला राजकारण समजून घेण्यासाठी मला अगत्याची वाटते आणि म्हणून मी ती मांडणार आहे. वरकरणी त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, sharadpawar ही दिसणारी मंडळी आहेत, पण त्याच्या पलीकडे पडद्याआड राहून जे तुम्हाला काय दाखवायचं आणि काय घडवायचं हे ठरवतात अशीही पात्र आहेत ज्यांचा उल्लेख सहसा होत नाही. कधीकधी सुप्रियाताई अदृश्य शक्ती किंवा एकनाथ शिंदे महाशक्ती असा उल्लेख करतात, पण ती कोण आहेत, ते कसं कठपुतळीप्रमाणे सगळ्यांना खेळवतात हे समजून घेणं मला वाटतं अगत्याचं आहे. कारण त्यानुसार आपल्यासमोर मुरब्बी काय मुत्सद्दी म्हणून पेश केलेले चेहरे हे सुद्धा प्रत्यक्षात कठपुतळी कसे असतात हे तुम्हाला समजलं पाहिजे. तर मग राजकारणात पडणाऱ्या अनेक प्रश्नांची साधी सोपी उत्तरं तुम्ही सुद्धा स्वतः शोधू शकाल. ती कोणी Bhau Torsekarने किंवा आणखीन कुणा विश्लेषकाने तुम्हाला समजावण्याची गरज राहणार नाही. तुम्हाला तो दृष्टिकोन आला पाहिजे की समोर दिसते ती घटना कशी आणि किती समजून घ्यायची, त्याची चिकित्सा कशी करावी हे तुम्हाला समजलं पाहिजे. यासाठी ही मालिका आहे. आणि आत्ता पहिल्यांदाच पहिल्या एपिसोडमध्येच, पहिल्या भागामध्येच मी तुम्हाला यातली सगळ्यात मोठी गंमत सांगतो आणि एक प्रकारे म्हणाल तर तो गौप्यस्फोटसुद्धा ठरू शकतो, ती ब्रेकिंग न्यूज पण तुम्ही म्हणू शकाल. ती अशी आहे की सर्वसाधारणपणे ही सगळी घटना 20 जून 2022ला सुरू झाली, ज्या दिवशी विधानसभेतून विधान परिषदेचे 10 आमदार निवडले जाणार होते त्या दिवशी ती सुरू झाली. त्या दिवशी अशी एक घटना घडली होती की विधानसभेतले जे आमदार निवडून आलेले आहेत जनतेतून, त्यांच्या मतावर 10 विधान परिषद आमदार निवडले जाणार होते आणि त्यासाठी प्रत्येक पक्षाकडे जितक्या आमदारांची सोय असते त्या आमदारांनी आपलं पहिलं मत कोणाला द्यायचं, दुसरं प्राधान्य मत कोणाला द्यायचं, तिसरं प्राधान्य मत कोणाला द्यायचं, यानुसार ते मतदान होत असतं. आणि अशा मतदानात विधानसभेमध्ये शिवसेना गटाचे अधिकृत नेते असलेले नागरी विकास मंत्री एकनाथ शिंदे यांना त्या मतदानापासून खड्यासारखं दूर ठेवण्यात आलं होतं आणि तिथून एकनाथ शिंदे नाराज झाले होते आणि ते मतदान संपल्यावर उठले आणि निघून गेले.
15-16 आमदार घेऊन गेले. ही बातमी आपल्याला 21 जून 2022ला सकाळी बघायला मिळाली. पण हे सगळं तेवढ्यापुरतं होतं का मित्रांनो? त्या दिवशी ट्रिगर होता नाही मित्रांनो. इथेच तर गंमत असते. 20 जून 2022ला विधान परिषदेची निवडणूक झाली, पण त्याच्या आधी 10 दिवस 10 जून 2022ला राज्यसभेच्या 6 जागांची निवडणूक झाली होती आणि त्यामध्ये 6 पैकी निम्म्या म्हणजे 3 जागा अल्पमतात असूनही भाजपने जिंकल्या होत्या. शिवसेनेचा दुसरा उमेदवार, जे मला नाव आठवत नाही पण पवार म्हणून कोणतरी कोल्हापूरचे जिल्हा प्रमुख होते आणि सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत होते, हे 2 उमेदवार हमखास निवडून येणार असं म्हटलं जात होतं. पण संजय राऊत निवडून आले आणि दुसरा उमेदवार असलेले पवार शिवसेनेचे पराभूत झाले. आता इथे गंमत असे की तो उमेदवार का पडला? महाविकास आघाडीकडे पुरेशी आमदार संख्या आणि मतदार असताना सुद्धा शिवसेनेचा दुसरा आणि महाविकास आघाडीचा चौथा उमेदवार का पडला याचा विचार आजपर्यंत ना उद्धव ठाकरेंनी केलाय, ना शरद पवारांनी केलाय, ना महाविकास आघाडीच्या एकापेक्षा एक बसलेले चाणक्य आहेत त्यांनी केलाय. आणि म्हणून या सगळ्याचा ट्रिगर हा जून 10 किंवा जून 20 2022मध्ये शोधला जातो, तर तो ट्रिगर तिथे नाही आहे, तो ट्रिगर तिथे नाही आहे. एका मागून एक घटना अशा घडत होत्या की ज्यातून सिग्नल मिळत होते की महाविकास आघाडीमध्ये सगळं काही ठीकठाक नाही आहे. 3 पक्ष एकत्र आलेत आणि त्यातले मंत्री एकत्र आहेत, नेते एकत्र आहेत, तरी त्या पक्षांचे आमदार एकत्र नव्हते. त्यांच्यात धुसफूस चालू होती, त्यांच्यात रुसवे फुगवे चालू होते, त्यांच्यात पक्षाविषयी, आघाडीविषयी, एकमेकांविषयी कमालीची नाराजी होती. अगदी सत्ता घेऊन सुद्धा सर्वात मोठा पक्ष आणि 105 आमदार असलेला भाजप हा सत्ता जिंकून म्हणजे बहुमताच्या जवळ जाणारी किंवा सगळ्यात मोठी ताकद असून सुद्धा त्या पक्षात वंचित राहूनही दुखणं नव्हतं, पण महाविकास आघाडीत सगळी सत्ता असून सुद्धा दुखणं फुगणं होतं, इकडे कोणी बघायला तयार नव्हतं. आता गंमत लक्षात घ्या मित्रांनो, राज्यसभेची तिसरी जादा जागा जिंकली, त्यानंतर भाजपचे महाराष्ट्रातले प्रमुख नेते आणि विरोधी नेते माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे एक विधान केलं होतं की आम्ही तिसरा उमेदवार उभा केला तेव्हा आमच्याकडे अधिकची मतं नव्हती. धनंजय महाडिक हा कोल्हापूरचा उमेदवार भाजपतर्फे तिसरा उमेदवार म्हणून उभा केला, तो जणू काय पराभूत होण्यासाठी उभा केला असं भासवलं जात होतं, पण तो पराभूत होणार नव्हता हे देवेंद्र फडणवीसांना माहिती होतं, भाजपला माहिती होतं, फक्त उद्धव ठाकरेंना आणि खुद्द शरद पवारांना सुद्धा माहिती नव्हतं. तुम्हाला आठवतं त्या सहाव्या जागेसाठी कुठल्याही पक्षाकडे पक्की मतं नाहीत. शिवसेना एक, राष्ट्रवादी एक आणि काँग्रेस एक हे राज्यसभेत निवडून येतील, भाजपचे 2 येतील म्हणजे 5 होतात. पण सहावा उमेदवार उभे असेल आणि त्याला निवडून यायचं असेल तर त्याला आवश्यक असलेली मतं कुठल्याही गटाकडे किंवा पक्षाकडे नाहीत. त्यामुळे ती जागा अपक्ष म्हणून आपल्यासाठी सोडावी आणि उरलेली मतं सगळ्या पक्षांनी आपल्याला द्यावीत, हा आग्रह आत्ता सुराज्य पक्ष काढलेले संभाजीराजे छत्रपती यांनी मागणी केली होती. त्यासाठी ते उद्धव ठाकरेंना भेटले होते, देवेंद्र फडणवीसांना भेटले होते, सगळ्या पक्षांना भेटले होते. पण उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवबंधन बांधायचा आग्रह धरला. आठवतं तुम्हाला सगळं? शेवटी यात एकमत होत नाही म्हटल्यानंतर आणि शरद पवारांनी तर छत्रपती संभाजीराजे यांची ही जी मागणी होती ती तात्काळ मान्य केली होती की ठीक आहे, आमची राष्ट्रवादीची NCPची जादा मतं आम्ही तुम्हाला देऊन टाकतो. पण लगेच 24 तासात अजितदादांनी सांगितलं की असं होणार नाही. याचं कारण गेल्या वेळच्या निवडणुकीत 2 वर्षापूर्वीच्या राष्ट्रवादीचे 2 खासदार निवडून आले होते आणि तेवढी मतं नसताना शिवसेनेची जादा मतं आपण घेतली होती. त्याच्या बदल्यात 2 वर्षानंतर म्हणजे 2022मध्ये ती मतं, जादा मतं ही शिवसेनेला द्यायची मान्य केली आहे. त्यामुळे या वेळेला शिवसेनेचा दुसरा उमेदवार असेल आणि तोच महाविकास आघाडीचा चौथा उमेदवार असेल, हा खुलासा अजितदादांनी केला आणि शरद पवारांनी माघार घेतली की सॉरी संभाजीराजे, आम्ही तुम्हाला जादा मतं देऊ शकत नाही. आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी संभाजीराजेंना शिवसेनेचा दुसरा उमेदवार बनवायची ऑफर दिली, पण त्यासाठी त्यांनी शिवसेनेत यावं, शिवबंधन बांधावं ही अट घातली होती. ती अट संभाजीराजे यांनी नाकारली आणि त्यांनी राज्यसभेच्या निवडणुकीतून स्वतःचं नाव मागे घेतलं.
आणि पुढे व्हायचं ते झालं. भाजपने धनंजय महाडिक हा कोल्हापूरचा तिसरा उमेदवार टाकला आणि निकाल ज्या दिवशी 10 जूनला लागले तेव्हा एक चित्र स्पष्ट झालं की महाविकास आघाडीच्या तीन पक्षातली कुठली ना कुठली मतं फुटलेली होती, अन्यथा भाजपकडे तिसरा उमेदवार निवडून आणण्या इतकी मतं नव्हती. शिवसेनेचा दुसरा उमेदवार जे कोल्हापूरचे पवार म्हणून होते ते पराभूत झाले आणि भाजपचे कोल्हापूरचेच धनंजय महाडिक हे विजयी झाले. तेव्हा एक गोष्ट साफ झाली की महाविकास आघाडीमध्ये एक दिलाने काम करणारे आमदार नाही आहेत, त्यांच्यामध्ये बरेच नाराज आहेत आणि आपल्याला कुठली मतं मिळाली आणि तिसरा जादा उमेदवार निवडून आला हे देवेंद्र फडणवीसांनी लपवून ठेवलं नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की महाविकास आघाडीतले आमदार हे आपापल्या पक्षाच्या मंत्र्यांवर, पक्षाच्या नेत्यांवर आणि महाविकास आघाडीच्या कामकाजावर नाराज आहेत आणि त्यांच्याच आग्रहास्तव आपण तिसरा उमेदवार टाकलेला होता हे देवेंद्र फडणवीसांनी जाहीररित्या सांगितलं होतं. तरीही 10 दिवसानंतर येणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीचे sharadpawar किंवा काँग्रेसचे नेते यांना जाग आली नाही, ते गमजा करत बसले आणि परत एकदा भाजपचा विधान परिषदेत पाचवा उमेदवार निवडून आला आणि विधान परिषदेत काँग्रेसच्या पहिल्या क्रमांकाचा चंद्रकांत हंडोरे हा उमेदवार पराभूत झाला. हे मी सगळी पार्श्वभूमी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की पटकन असं वाटतं की ही सगळी महाराष्ट्रातल्या सत्तांतराची, पडझडीची आणि फाटाफुटीची सुरुवात ही राज्यसभा आणि विधान परिषद या दोन निवडणुकांमुळे झाली. तिथे जी आमदारात फाटाफूट झाली त्यातूनच पुढचा सगळा प्रकार झाला असा एक समज बातम्यांमधून आणि विश्लेषणातून समोर आणला गेला, पण वस्तुस्थिती तशी बिलकुल नव्हती. सत्ताधारी महाविकास आघाडीमध्ये धुसफूस आहे, नाराजी आहे, हे जितकं देवेंद्र फडणवीसांना माहिती होतं तितकंच sharadpawar, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या नेत्यांनाही माहिती होतं की जिथे जिथे आमदारांच्या मतांची वेळ येईल, विधानसभेतल्या महाविकास आघाडीतल्या आमदारांमध्ये जी नाराजी आहे ती नाराजी मतदानाच्या प्रसंगी उघडेवर आणि चव्हाट्यावर येणार याची महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना खात्री होती. आणि ती खात्री होती म्हणूनच नाना पटोले यांच्या राजीनाम्यानंतर रिकामी झालेली विधानसभेच्या अध्यक्षपदाची जागा निवडणूक घेऊन भरली जात नव्हती.
तिथे आपल्या महाविकास आघाडीच्या आमदारातली फूट दिसून येईल, कारण विधानसभेच्या अध्यक्षाची निवड ही गुप्त मतदानाने होते आणि गुप्त मतदानामध्ये महाविकास आघाडीच्या आमदारांनी विरोधी पक्षाला मतदान केलं तर ते एक प्रकारे महाविकास आघाडीवरचा तांत्रिक अविश्वास ठरेल, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरचा तांत्रिक अविश्वास ठरेल. म्हणूनच विधानसभेच्या अध्यक्षाची निवडणूक टाळली जात होती. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी दोनदा यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं की विधानसभेच्या अध्यक्षाची निवड उरकून घ्या, पण ती घेतली गेली नाही. उलट त्यांना, राज्यपालांना उफराटी आणि अपमानास्पद पत्र किंवा पत्रोत्तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे देत होते आणि ती ह्या राजकारणातली सगळ्यात मोठी चूक होती की सभापतीची जागा मोकळी ठेवणं. आघाडीच्या आणि विधानसभेच्या राजकारणामध्ये जेव्हा संख्याबळाचा विषय येतो, आमदारांच्या पात्रता अपात्रतेचा विषय येतो, तेव्हा सभापती हे अत्यंत महत्त्वाचं पद होऊन जातं, मुख्यमंत्री पदापेक्षा महत्त्वाचं पद होऊन जातं, याचा विचार केला गेला नाही आणि त्यामुळे ती निवडणूक घेतली जात नव्हती. मग ती निवडणूक घ्यायची तर त्यासाठी उघड मतदान, गुप्त मतदान नाही तर उघड मतदान हा नियम बदल करण्यात आला, पण त्या नियमाला राज्यपालांनी मान्यता दिली नाही. तरीही उद्धव ठाकरे बेगुमानपणे राज्यपालांना झुगारून उघड मतदानाने सभापतीची निवड करायला तयार निघाले होते. शरद पवारांनी त्यांना ऐन वेळेला थांबवलं म्हणून ती निवडणूक टळली होती. पण सांगायचा मुद्दा असा की जसं सत्ताधारी आघाडीतल्या आमदारांमध्ये अस्वस्थता आहे, नाराजी आहे, याची खात्री देवेंद्र फडणवीसांना विरोधी नेत्याला होती, तितकीच ती आघाडीच्या सर्व प्रमुख पक्षाच्या नेत्यांना होती. आणि म्हणूनच हे सरकार डळमळीत आहे याची कबुली सभापती पदाची निवडणूक टाळून दिली जात होती. आणि मग त्याचाच परिपाक आपल्याला राज्यसभा, विधानसभा या 10 आणि 20 जूनच्या मतदानातून बघायला मिळाला, परिणाम बघायला मिळाला. पण तरीही सुरुवात तिथून झालेली नव्हती, सुरुवात तिथून झालेली नव्हती. या सगळ्या घटनाक्रमाची पटकथा ही ऑक्टोबर 2021 मध्ये लिहिली गेली, पण प्रत्यक्षात डिसेंबर 2019 हे सरकार अस्तित्वात आलं त्याच्या आधीपासूनच जे सरकार उद्धव ठाकरे महाविकास आघाडी म्हणून तयार झालं ते सरकार सत्तेत येण्याच्या आधी आणि फडणवीस अजितदादांचं अडीच दिवसाचं सरकार कोसळण्याच्या मुहूर्तावर उद्धव ठाकरे यांचं होऊ घातलेलं भविष्यातलं सरकार पाडण्याची कथा कल्पना तयार झालेली होती. कशी हे पुढल्या भागात बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.